वीरांच्या स्मृतींना वंदन करून सैनिक परिवार व सभागृहात उपस्थित सर्व सन्माननीय व्यक्तिमत्वांना सुरक्षा घोसाळकरचा प्रणाम. आज पवनपुत्र हनुमानाचा आशीर्वाद लाभलेले, ऑपरेशन पवनमध्ये योगदान दिलेले, त्यांच्या अतुलनीय देशसेवेने अभिमानाने आपल्या सर्वांचा ऊर भरून यावा असे सेवानिवृत्त सार्जंट ॲडव्होकेट दत्तात्रय अर्जुन उतेकर साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. जय हिंद साहेब. यांचे B A, D B M, M M S, M P A, L L B, L L M असे विविध पदव्यांनी ते विद्याविभूषित आहेत. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये श्रीलंका येथे भारतीय शांतता रक्षक दल म्हणजेच I P K एफचे ते सदस्य म्हणून त्यांनी कार्य केलेले आहे, ज्यांनी एल टी टी विरुद्ध श्रीलंकेत ऑपरेशन पवनमध्ये विदेश सेवा आणि ऑपरेशन पवनसाठी भारतीय वायुसेनेची पदके प्राप्त केलेली आहेत. यांना Paul Harris Fellow, the Rotary Foundation of Rotary International म्हणजेच जगातील लोकांमधील चांगल्या समज आणि मैत्रीपूर्ण संबंधासाठी ओळखले गेले आणि पुरस्कृत केले गेलेले आहे. सिंजेंटा इंडिया फाउंडेशन दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा चे ते मानद आणि सक्रिय सदस्य आहेत. दोन हजार पंधरा पासून ते आजपर्यंत महाराष्ट्रामधील अनेक विद्यालयातील आठवी ते बारावी तसेच गव्हर्नमेंट इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन प्रोग्राम आयोजित केल्याबद्दल माननीय मंत्री कौशल्य रोजगार उद्योजकता महाराष्ट्र राज्य यांच्याकडून त्यांना सन्मानितही करण्यात आलेले आहे. यांनी सामाजिक भान ठेवून ठाणे व पालघर जिल्ह्यामध्ये अनेक रक्तदान शिबिरं, आरोग्य चिकित्सा शिबिरं व महिलांसाठी कॅन्सर चेकअप शिबिरं, विशेषतः ब्रेस्ट कॅन्सर व सर्व्हिकल कॅन्सर यासारखी नाना विविध शिबिरांचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. सर्वोत्कृष्ट शरीर श्री महाराष्ट्र रनर अप एकोणीसशे त्र्याऐंशी आणि इंडियन बॉडी बिल्डिंग आणि फिटनेस असोसिएशन दोन हजार तेराचे नॅशनल जज म्हणून त्यांनी जबाबदारी देखील पार पाडलेली आहे. शरोई प्रकाशन, Management Guru Journal of Management रिसर्चद्वारे त्यांना दोन हजार सतरामध्ये त्यांचा विशेष उल्लेख करून त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये दुसरे रनरअप पुरस्कार विजेते ते आहे. यांना ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये ठाणे महापौरांनी ठाणे गुणीजन हा पुरस्कार श्री एकनाथजी शिंदे पालकमंत्री यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे. ठाण्यातील तीन कोविड सेंटरच्या व्यवस्थापनासाठी कोविड नाईन्टीन महामारीमध्ये योगदान दिल्याबद्दल कोविड वॉरियर म्हणून रोटरी इंटरनॅशनल आणि वेदांत हॉस्पिटलद्वारे त्यांना सन्मानित देखील करण्यात आले होते. महाराष्ट्राचे महामहिम माननीय राज्यपाल श्री भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये मातृभूमी भूषण सन्मान दोन हजार एकवीस यांना प्रदान करण्यात आलेला आहे. हैदराबाद येथील एअर वेटरन असोसिएशनतर्फे एकाहत्तरव्या भारत पाक युद्धाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त अमेझिंग एअर वेटरन दोन हजार एकवीस हा पुरस्कार हरियाणाचे महामहिम माननीय राज्यपाल श्री दत्तात्रय बंडारू यांच्या उपस्थितीत एअर मार्शल हरीश मसन यांच्या हस्ते स्वर्णिम विजय वर्षा प्रदान करण्यात आलेला आहे. कारगिलमध्ये शौर्याने लढलेले व परमवीर चक्र पुरस्कार विजेते सुभेदार मेजर संजय कुमार सर आणि air commodore S S Tyagi sir यांच्या हस्ते हिंदुस्तान गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस पुण्यात डिफेन्स फोर्स लीग यांच्या भारतीय हवाई दल दिन या कार्यक्रमात सरांना प्रदान करण्यात आलेला आहे. इतकंच नव्हे तर महाराष्ट्र पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये सरांनी सुवर्ण पदक प्राप्त केलेलं आहे. तसेच भारताच्या राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा त्यांनी चौथा क्रमांक मिळवलेला आहे. अशा असंख्य पुरस्कारांनी सन्मानित केलेले उत्तुंग व्यक्तिमत्व, शूर योद्धा, सेवानिवृत्त सार्जंट दत्तात्रय उतेकरजी आपणास परमवीर चक्र विजेता वीरांच्या शौर्यगाथा कथन करणार आहेत. सीमेवरील सर्व जवान, वीरमाता अनुराधाताई आणि सर्व जवानांच्या कुटुंबियासहित आपल्या सर्वांना सुरक्षित, आनंदी, निरोगी दीर्घायुष्य लाभो असे लोकमान्य सेवा संघाच्या वतीनं आपल्याला मी शुभेच्छा.
इच्छा व्यक्त करते. जय हिंद.